नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 एप्रिल 2025ला आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस मानला जातो. या दिवशी आपण जे काही काम करतो, ज्या काही नवीन व्यवसायाची सुरुवात करतो, उद्योगधंद्याची सुरुवात करतो किंवा या दिवशी आपण जे काही गोष्टी खरेदी करत असतो तर ते आपल्यासोबत अक्षय म्हणजेच कायम आपल्यासोबत असतं. ते कधीही मोडण्याची आपल्यावर वेळ येत नाही आणि त्यामुळेच या शुभ मुहूर्तावर अनेक जण अनेक वस्तूंची खरेदी देखील करत असतात. तर 30 एप्रिलला अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त काय, पूजा काय कशी करावी, यासोबतच कोणत्या वस्तूंचे दान करावे, कोणत्या वस्तू या दिवशी खरेदी कराव्या, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अक्षय तृतीया जो अखंड समृद्धीचा तिसरा दिवस म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी जे काही आपण काम किंवा पुण्य करतो तर ते अक्षय काळ आपल्यासोबत टिकून राहते आणि त्यामुळेच या दिवसाला खूप महत्त्व आहे. काही महत्त्व जाणून घेऊन या दिवसाचे काही कामे आपण या दिवशी आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी नवीन व्यवसाय, उद्योगधंदा सुरू केले जातात, सोनं चांदी खरेदी केली जाते, घर खरेदी केली जाते, यासोबतच कार खरेदी केली जाते. खूप शुभ मानलं जातं. या दिवशी आपण जे काही खरेदी करत असतो तर ते कायम आपल्यासोबत असते. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे आणि या दिवशी आपण ज्या गोष्टी घेतो त्या कधीही आपल्याला विकायची किंवा मोडण्याची गरज येत नाही. त्यामध्ये अधिक पटीने वाढ होते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या यथाशक्ती जे काही जमेल ते खरेदी तुम्ही करू शकता. तसेच या दिवशी दानधर्म करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान देखील करू शकता. दान केल्याने आपल्याला अधिक पटीने पुण्य मिळते. गरजूंना या दिवशी जर तुम्ही दान केले तर त्याचं खूप पुण्य मिळते. तसेच हा दिवस पितरांना देखील समर्पित आहे आणि त्यामुळे तुम्ही जर या दिवशी दान केले तर आपले पितर देखील आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचाही कृपाआशीर्वाद आपल्याला मिळेल. या दिवशी सोने खरेदी केले जाते, पण प्रत्येकालाच या दिवशी सोनं खरेदी करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी तुम्ही आपल्या घरातील देवांच्या ज्या काही वस्तू असतात तर त्या देखील खरेदी करू शकता. देवघरामधील कोणत्याही देवांची मूर्ती तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर अवश्य खरेदी करू शकता. त्यासोबतच या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांची पूजा केली जाते. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी देवी देवतांची पूजन केले जाते. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते, त्यांची सेवा देखील करावी. त्यासोबतच या दिवशी नवीन कामांना सुरुवात केली जाते. अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त तर हा दिनांक 29 एप्रिलला संध्याकाळी 5:32 सुरू होणार आहे. तर तो 30 एप्रिलला दुपारी 2:13 असणार आहे आणि उदयतिथीनुसार आपण अक्षय तृतीया ही 30 एप्रिलला साजरी करणार आहोत आणि हा संपूर्ण दिवस खूप महत्त्वाचा आहे.
अक्षय तृतीयाचे जे काही उपाय, जी काही खरेदी आहे, त्यासोबतच अक्षय तृतीयाची जी काही पूजा आहे तर ती तुम्ही 30 एप्रिलला करायची आहे. त्यासोबतच हा संपूर्ण दिवसच खूप शुभ आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही या संपूर्ण दिवसभरामध्ये खरेदी केले तरीही चालेल. हा संपूर्ण दिवसच अतिशय शुभ आहे. तर या संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही तुम्हाला जे काही खरेदी करायचं असेल तर ते खरेदी करू शकता. यासोबतच सेवा काही उपाय करायचे असतील तर ते देखील तुम्ही या दिवशी 30 एप्रिलला दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तर अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय शुभ असा हा दिवस आहे. तर या दिवशी तुम्ही काही सेवा अजिबात चुकू नका. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यासोबतच आपल्या पितरांसाठी देखील आपल्याला काही सेवा आणि उपाय हे करायचे आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्या कमी होण्यास मदत होईल. अगदी श्रद्धेने आणि मनापासून या दिवशी तुम्ही आवश्यक काही सेवा आणि उपाय करा. यासोबतच दानधर्म देखील तुम्ही यथाशक्ती या दिवशी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.